आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची मतमोजणी झालेली आहे. महायुतीचा झेंडा कोल्हापूर महापालिकेवर फडकणार हे नक्की झालेलं आहे. महाधुरळाची 88वी बातमी या निमित्तानं खरी ठरली आणि दुसरी 89वी बातमी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या रूपानं खरी ठरलेली आहे. कालच महाधुरळानं बातमी दिली होती की महापालिकेत, कोल्हापूर महापालिकेत जनसुराज्य शक्ती खातं खोलणार, एक किंवा दोन जागा कोणत्याही परिस्थितीत जनसुराज्यच्या येणार. कालच महाधुरळावर ही बातमी दिली आणि आज निकाल लागला. अखेर कोल्हापूर महापालिकेत जनसुराज्य शक्ती पक्षानं खातं खोललेलं आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अक्षय जरग यांच्या रूपानं जनसुराज्य शक्ती पक्षानं खातं खोललेलं आहे आणि महाधुरळाची 89वी बातमी खरी ठरलेली आहे. कारण कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी अचानक भाग घेतला. जवळजवळ 54 इच्छुकांनी मुलाखती दिल्या. त्यातल्या 29 उमेदवारांनी अर्ज भरले जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं. त्यातल्या दोघांनी अचानक माघार घेतली प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 17मध्ये, आणि जवळजवळ 27 लोकांनी थेट लढा दिला. यामध्ये प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 17मध्ये तर जनसुराज्यनं आपलं पॅनेल्स उभं केलं होतं आणि संपूर्ण पॅनेल निवडून यावं यासाठी प्रयत्न केला. प्रभाग क्रमांक 12मध्ये सुद्धा काही जागा त्यांनी उभं केल्या. मोठ्या प्रमाणात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जागा निवडून याव्यात यासाठी विनय कोरे, समित कदम यांनी फिल्डिंग लावली. 4 दिवस मोठ्या प्रमाणात प्रचार केला, पण फारसं काय हाताला लागलं नाही. एक जागा जनसुराज्यची निवडून आलेली आहे, जे काँग्रेसचे खरं तर उमेदवार होते. अनेक महिने त्यांनी काँग्रेसच्या हात चिन्हावर प्रचार केला, पण शेवटी त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळं ऐनवेळी त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचा आधार घेतला आणि ते निवडूनही आले. अक्षय जरग आमचं ठरलंय असं टॅगलाईन त्यांनी लावली आणि शिवाजीपेठेत हीच टॅगलाईन त्यांच्या निवडीला कारणीभूत ठरली आहे. अक्षय जरग यांच्या रूपानं जनसुराज्य शक्ती पक्षाचं खातं खोललेलं आहे. या दीपाली संदीप पवार, पूजा शिराळकर, रमेश खाडे, शेखर जाधव, रणजित मंडलिक अशी काही नावं होती. यातले काही जण निवडून येणार अशी चर्चा होती, शक्यता होती. एक किंवा दोन जास्तीत जास्त जनसुराज्यचे नगरसेवक निवडून येणार अशी बातमी महाधुरळानं दिली होती आणि अखेर एक नगरसेवक जनसुराज्यचा निवडून आलेला आहे. महाधुरळाची ८९वी बातमी खरी ठरलेली आहे. जे बातम्यांचा अंदाज तंतोतंत देणारं हे एकमेव महाराष्ट्रातलं चॅनेल आहे. कारण काल दिलेल्या 3 बातम्या तंतोतंत खऱ्या ठरल्यात. कोल्हापूर महापालिकेवर महायुतीची सत्ता येणार, तिसऱ्या आघाडीला एकही जागा मिळणार नाही, जनसुराज्यला एक जागा मिळणार आणि चौथी बातमी आहे इचलकरंजी महापालिकेत महायुतीचाच झेंडा फडकणार. म्हणजे एका दिवसात 4 बातम्या तंतोतंत ज्या खऱ्या ठरल्या त्या महाधुरळाच्या या चारही बातम्या एका दिवसात तंतोतंत खऱ्या ठरल्या आहेत. आपल्याला अशाच तंतोतंत खऱ्या ठरणाऱ्या बातम्या हव्या असतील, ब्रेकिंग न्यूज हव्या असतील तर एकमेव पर्याय आहे महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.